शरीर संबंधास नकार देणाऱ्या महिलेचा निर्घृण खून करण्यात आलाय. हा प्रकार उघडकीस येऊ नये म्हणून उसाचा फड पेटवून दिलाय. आशाताई मारुती खुळे या विधवा महिलेचा खून करण्यात आलाय. या महिलेच्या पतीचे निधन झाल्याने ती आईसोबत भादवन येथे राहते. या प्रकरणी संशयित योगेश पांडुरंग पाटील याला पोलिसांनी अटक केली आहे. शिवार नावाच्या शेतात उसाच्या फडात योगेश याने सदर महिलेला जबरदस्ती नेले. या ठिकाणी त्यांनी बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. यावेळी आशाताईने विरोध केला. तो तिला शरीर संबंध ठेव असे सांगत होता, मात्र तिने विरोध केला. त्यामुळे चिडलेल्या योगेशने तिचा गळा आवळून खून केला. दरम्यान ही घटना कोणाला समजू नये म्हणून त्याने उसाच्या फडाला आग लावली. यामुळे मोठा गोंधळ उडाला. याबाबत पोलीस तपास करत आहेत. नंतर आग आटोक्यात आणण्यासाठी योगेशनेच आटापिटा सुरू केला. तसेच उसाच्या फडातून मृतदेह बाहेर काढण्यासाठी त्याचाच पुढाकार होता. यामुळे याबाबत कोणाच्या लक्षात आले नाही. गावातील कॉन्स्टेबल समीर संभाजी कांबळे यांनी सी सी टी व्हीच्या माध्यमातून हा गुन्हा उघडकीस आणला. सी सी टी व्हीमुळे ही घटना समोर आली आहे. आरोपी हा त्या ठिकाणी गेला असल्याचे दिसून आले. यामुळे चौकशी केली असता हा धक्कादायक प्रकार समोर आला.